मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून मित्रांनो मोठी अपडेट येते थेट एकनाथ शिंदेच्या ठाण्यातून. शिंदेच्या शिवसेनेला डच्चू मिळण्याची शक्यता, देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतंय, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली सर्वात मोठी या घडीची घडामोड, पडद्याच्या मागे काय घडतायत हालचाली, सविस्तर अपडेट अवघ्या पुढच्या 2 मिनिटांमध्ये. शिंदे सेनेला का वैतागले आहेत देवेंद्र फडणवीस, नेमकी बातमी काय आणि उद्धव ठाकरेंना का जवळ केलंय आणि कधी होणार उद्धव ठाकरे भाजपची युती, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, काल संध्याकाळी आदित्य ठाकरे यांनी केलेलं मोठं वक्तव्य आणि देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांनी मुंबईच्या हॉटेलमध्ये घेतलेली भेट, ही भेट तब्बल 3 तास होती. मग दोन्ही नेते वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी आल्याचं भाजपच्या सूत्रांनी देखील सांगितलं. शिवसेनेकडून संजय राऊत यांनी म्हटलं की जरी दोन नेत्यांची भेट झाली असली तरी त्या दोघांनाच माहीत की नेमकी चर्चा कोणती झाली आहे. इकडे मात्र शिंदेंना ताप भरला असेल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. याचवेळी आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय की आमच्या दोघांची भेट बघून काही लोकांनी त्यांचं दरेगाव गाठलं असेल असा मुश्किल टोला आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना लगावला होता. परंतु ह्या घडामोडी इथपर्यंत का घडल्या? दोन्ही नेते एकमेकांचा तोंड न चेहरा न बघितलेले बघणारे उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये एवढी सलगी का झाली आहे? मित्रांनो, नेमकं जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 15 दिवसात खूप मोठा उलटफेर आपणा सर्वांना पाहायला मिळाला. यामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्राचे मंत्री असणारे संदीपान भुमरे आणि आता खासदार, त्यांचं लायसन्स प्रकरण बाहेर आलं. त्यांची वेगवेगळी प्रकरणे महाराष्ट्रात बाहेर आली, ती बाहेर काढली गेली की आली, हा मोठा संशोधनाचा विषय. त्यांच्या मुलाच्या नावावरती असलेली जमीन 500 कोटीवरून त्यांच्या PA ला कोणी दिली हा मोठा प्रश्न, ही घोटाळ्याची चौकशी सुरू झाली. त्यानंतर पहिला अर्जुन खोतकर यांचे व्हिडिओ बाहेर आले, आता त्यांच्या PA ला अटक झाली. त्यानंतर आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावाने डान्स बारवरती रेड पडली, तिथे कोणाला अटक केली, कोणाच्या नावाने डान्स बार असं तिथे अनिल परबांनी सांगितलं, तर ते निघालं योगेश कदमांच्या गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावरती डान्स बार, मातोश्रीच्या नावावरती. या सगळ्या घडामोडी घडताना घडता तोच शिरसाटची 160 प्रकरणं बाहेर येत आहेत. पहिलं हॉटेल, नंतर एक प्रॉपर्टी, नंतर पोराची वेगवेगळी लपडी, कॅशबॅक बरोबर व्हिडिओतून बाहेर आले. सगळ्या गोष्टी या अतिशय पद्धतशीरपणे वेळोवेळी बाहेर पडत गेल्या. तिकडे शिरसाट यांना इन्कम टॅक्सची नोटीस, त्यानंतर संजय गायकवाडांची मारहाण प्रकरण, या सगळ्या घडामोडीमुळे शिंदेगटाचं नाव तर खराब होत होतंच, परंतु ज्या सरकारमध्ये हे आमदार आहेत, ज्या सरकारमध्ये हे मंत्री आहेत, या सगळ्यांना आता देवेंद्र फडणवीस यांना त्रास होत होता. यांच्यामुळे सरकारचं नाव खूप खराब होतंय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी पाहता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हा कोणताही निर्णय क्षणाला घेऊ शकतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला डच्चू देखील मिळू शकतो. जर आगामी काळामध्ये जर त्यांच्याच आमदारांनी, मंत्र्यांनी अशाच प्रकारची जर प्रकरणं चालू ठेवली तर मात्र सत्तेला वैतागून ते आमदारांना त्यांची हकालपट्टी देखील करायला मागे पुढे बघणार नाहीत. त्यानंतर शिंदे गट देखील सत्तेतून बाहेर पडू शकतो अशी देखील शक्यता बळावली आहे. इकडे उद्धव ठाकरेंना तुम्ही सत्तेमध्ये येण्याचं आमंत्रण जाहीर सगळ्यांच्या समोर देवेंद्र फडणवीस करतात. त्यांनी ते आमंत्रण स्वीकारायचं आणि त्यानंतर म्हणायचं की 2029 पर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या सत्तेचा स्कोप नाही. त्यानंतर आदित्य ठाकरे यांची भेट, या सगळ्या घडामोडी अतिशय पद्धतशीरपणे घडत गेल्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामुळे आता उद्धव ठाकरे खरंच महायुतीमध्ये सामील होऊन एकनाथ शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवून उद्धव ठाकरे महायुतीमध्ये सरकारमध्ये सामील होतील अशी देखील एक शक्यता सध्या पत्रकारांनी लावली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्रात काहीच अशक्य नाहीये, सगळ्या गोष्टी राजकारणात शक्य होतात. एका वेळचे शत्रू असणारे नितीश कुमार आणि मोदी हे एकत्र होतात. महाराष्ट्रामध्ये आता शरद पवार, उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एका टोकाला होते, परंतु ते एकत्र येतात. मग आता देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे एकत्र यायला का उशीर लागतोय आणि उशीर का होईल हे देखील म्हणावं लागेल. मित्रांनो, आगामी काळामध्ये महाराष्ट्रात शिंदेंची सेना बाहेर, उद्धव ठाकरेंची सेना आतमध्ये, हे आपण पाहिलं तर आपल्याला नवल वाटायला नको. एवढीच या घडीची आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आपणही याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.